बरकतभाई, तुम्ही नगरपालिकेसाठी म्हणजे निवडणूक जी आता होते त्यासाठी निवडणूक रिंगणात उतरलेले आहात. आता लोकांसमोर जाताना नेमके कोणते मुद्दे मांडले आहे तुम्ही?
नमस्कार, अस्सलाम वालेकुम. मी बरकत अलीगा अब्दुल कादिर पाते, मुरादपुरातच राहणार. वार्ड क्रमांक 6मधून मी उमेदवारीसाठी उभा राहिलो आहे राष्ट्रवादी अजितदादा गटामधून. त्याचप्रमाणे गेली कित्येक वर्ष मी सामाजिक कामं करत आलो आहे. तसं बघितलं ते हॉस्पिटल, आपण रात्री काही कुठलाही कॉल आला तरी आपण उठून जायची तयारी असते आणि हे मी काम कित्येक वर्ष करत आलो आहे. त्याच्यामुळे सरांनासुद्धा ह्यावेळी उमेदवारी मला दिली. कित्येक वर्ष आपण काम करत आलेलो आहे, त्याच्यामुळे ह्यावेळी संधी मला दिलेली आहे सरांच्या बाबतीत, म्हणून मी राष्ट्रवादी काँग्रेसमधून उभा राहिलेलो आहे आणि निश्चितच मी निवडून येणार ह्याच्यात काही शंका नाही. एक भरपूरच आणले यावेळी. त्याचा मी माझ्या मोहल्ल्यासाठी पण भरपूर निधी आणलेला आहे. त्याच्यातले काहीतरी 75 लाखाची कामं पूर्ण झाली आहेत आणि 50 लाखाची कामं आजसुद्धा पेंडिंग आहेत. ती येत्या थोड्या दिवसात ती पूर्ण होणार. राहिली शेवटची त्यांची 4 वर्ष आणखी आमदारकीची आहे. मला नक्की त्याचा फायदा होणार, कारण ते आमदार असल्यामुळे मला 100% त्यांची निधी येणार आणि येणारी निधी ही 100% मी पूर्ण वार्डासाठी आणणारच.
आता या प्रभागामध्ये साधारण कोणकोणत्या समस्या तुम्हाला जाणवतात?
तसं बघितलं ते मेन रस्ता तर आहेच आणि मेन पाण्याचा मसला असतो, कारण आपला जो पाणी येतोय तो गोलकोटच्या इकडे येतोय. ती जर पाईपलाईन आपण इथली घेतली, कुठली खेरडी MIDCची, ती आणखी सोपं होणार आहे, कारण ती शंकरवाडीला म्हणजे भोईवाडीच्या शेवटपर्यंत आलेली आहे. ती पाईपलाईन जर आपण टाकली तर 100% तो पाणी आपल्या मुरादपूर भागामध्ये कंप्लीट होऊ शकतो.
स्वच्छतेच्या बाबत कितपत या प्रभागामध्ये आहे स्वच्छता किंवा हे काय असं?
स्वच्छता तर नेहमी चांगली असतो, कारण कधी काय असा प्रॉब्लेम असला छोटं मोठं, ते गटर असो किंवा रस्ते असो, ते नगरपालिकेत एक कॉल जरी केला आपण तर सरचा एक कट्टर कार्यकर्ता म्हणून ते दखल लवकर घेतली जाते.
अच्छा, म्हणजे या प्रभागामध्ये ज्या समस्या आहेत त्या समस्यांसाठी तुम्ही पाठपुरावा करता, त्यावर ती समस्या सुटतात?
सुटतात, 100% सुटतात.
आता तुम्ही समजा नगरसेवक म्हणून निवडून गेला तर कोणती कामं प्राधान्याने कराल त्या प्रभागामध्ये?
पहिलं तर मी प्रश्न सोडवणार पाण्याचा आहे. जो पाना जो कारण नेहमी येणे पावसाळी येतो खडा याचा खडूळ पाणी येतो. बाकी मे आणि ह्याच्यामध्ये एकदम खडूळ ह्याचा पाणी येतो, खारा पाणी येतो, मचूर पाणी येतो. तो एक भरपूरच प्रॉब्लेम होतो, तो मोठा प्रॉब्लेम सॉल्व्ह होणार आहे. त्याच्यानंतर गटर जी आपली उघडी आहे ती मला पॅक करायचं भरपूर हे आहे आणि ते 100% सरांच्या माध्यमातून करणार.
याबरोबरच महिलांसाठी असेल किंवा विद्यार्थ्यांसाठी असेल किंवा मुलांसाठी असेल, असं काही तुमच्या डोक्यात प्रकल्प आहे का?
बरोबर, हे तर मोठं आहे, कारण मुलांसाठी आपल्याला जवळपास ग्राउंड कुठे आहे नाही. त्याच्यासाठी सरांकडे बातचीत चालू आहे, चर्चा चालू आहे की काहीतरी याच्यामध्ये आपल्याला करणं योग्य होईल, म्हणजे ते वार्डासाठी तरी योग्य होईल. दुसरं झाला महिलांसाठी असे भरपूर स्कीम येतात, ते इथे पोचत नाही, पण आत्ता भरपूरच यायला लागले. या महायुतीच्या ह्याच्यामधून भरपूर इथे योजना यायला लागले, ते आता लोकांपर्यंत पोचायला लागले आणि त्याचा फायदा आपण लोकांना 100% देणार.
अच्छा, तुम्ही आता प्रभागामध्ये प्रचार करताय, प्रचाराची दिशा काय आहे, कशा पद्धतीने तुम्ही प्रचार करताय आणि त्या प्रचाराला कितपत प्रतिसाद मिळतोय?
मी आज जिथे जिथे जातोय खरोखरच सरांच्या नावावरच मला भरपूर काय भेटतं आणि मी जे काम केलंय हे पूर्ण वार्डात माहिती आहे. मी कधी जातपात काही बघितलेली नाही, कुठेही काल आला कॉल उठून जायचं, नंतर बघायचं काय विषय आहे. पण ह्या करत असताना मला लोकांचा जो प्रतिसाद भेटतोय तो 100% रिझल्ट माझ्या इकडनं लागणार आहे, याच्यात काही शंका नाही.